अपघातात दोघा तरुणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी रात्रीच्या सुमारास घायगाव पाटीजवळ घडली. प्रदीप अशोक काळे वय अठ्ठावीस वर्षे राहणार आदिवासी कॉलनी, अमोल सुनील गोरे वय सोळा वर्षे राहणार आदिवासी कॉलनी अशी घटनेतील मयतांची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार प्रदीप व अमोल हे दुचाकीवरून जात असताना त्यांचा घायगाव पाटी येथे अपघात झाला. दरम्यान त्यांना अर्जुन राजपूत, कृष्णा पेहरकर, रोशन गोडके, अमोल पेहरकर, सुमित पेहरकर यांनी मदतकार्य करत रुग्णवाहिका चालक जाकीर सय्यद यांच्या मदतीने रुग्णालयात रात्री दहा वाजेच्या सुमारास दाखल केले. मात्र प्रदीप अशोक काळे यांना उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले, तर अमोल यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र घाटीत उपचारादरम्यान रात्री उशिरा अमोल याचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात कसा घडला याबाबत माहिती मिळू शकली नाहीये. प्रकरणात Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.